शेतकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते जाफरताज पाटील यांच्या अमृत महोत्सवानिमित्त सोमवारी सत्कार तसंच कृषीनिष्ठ शेतकऱ्यांना पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज मंद्रुपचे सुपुत्र तथा शेतकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते जाफरताज पाटील यांच्या अमृत महोत्सवानिमित्त सोमवारी जुळे सोलापूर परिसरातील जामगुंडी मंगल कार्यालय इथं सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं असून या अमृत महोत्सवानिमित्त कृषीनिष्ठ शेतकऱ्यांना पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे. याबाबत अधिक माहिती गौरव समितीचे अध्यक्ष बाळासाहेब शेळके यांनी पत्रकार परिषदेत दिली.
जाफरताज पाटील हे तळागाळातल्या लोकांचे प्रश्न सोडवणारे, त्यांचे नेते म्हणजे ते दलित, उपेक्षित आणि सगळ्या तळागाळातले ते नेते आहेत. आणि हे तसं बघितलं तर जाफरताज पाटील हे तसं धार्मिक आहेत आणि धार्मिक असताना त्यांनी मूर्तीपूजा किंवा त्या पूजा पा-, पाठ त्या भानगडीमध्ये पडले नाहीत. ते स्वतःला धार्मिक आहेत. धार्मिक म्हणजे त्याचा अर्थ ते सांगतात, आपण धर्माची सेवा करावी किंवा धर्माने सांगितलेल्या नियमाप्रमाणे वागावं, राहावं, त्याचबरोबर दुसऱ्या समाजाचा सुद्धा आदर केला पाहिजे, हेही सांगणारे ते नेते आहेत. आणि म्हणून त्यांनी हिंदू धर्मातले विचारवंत, मुस्लिम धर्मातले विचारवंत त्या सगळ्यांना एकत्रित आणून औजमध्ये मोठा कार्यक्रम केला. सर्व धर्म समभावाची भावना रुजावी लोकांमध्ये म्हणून त्यांनी प्रयत्न केले. असं विविध अंगी नेतृत्व असलेलं समाजाच्या हिताचं काम करणारे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
या पत्रकार परिषदेला भीमाशंकर जमादार, सिकंदर ताज पाटील, धर्मराज पुजारी यांच्यासह गौरव समितीचे अन्य सदस्य उपस्थित होते.